बातमी गोंदियामधून. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनीमध्ये वृक्षतोड चौकशी करून कारवाईची मागणी केली जाते. जंगल सदृश्य भागामध्ये वृक्षतोडीला परवानगी दिली कशी असा सवाल आता उपस्थित केला जातोय. गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध येथील कालीमाटी परिसरामध्ये जंगल सदृश्य भागातील वृक्षांची कटाई करण्यात आली. ज्या जागेवर वृक्षांची कटाई करण्यात आली ती जागा एका शेतकऱ्याच्या मालकीची असून नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगलामध्ये सदृश्य परिस्थितीमध्ये आहे. मात्र तरी देखील वन विभागानं वृक्ष कटाई करण्याकरता परवानगी दिली कशी असा सवाल आता उपस्थित करण्यात आलाय.
त्यांना शेती करायची आहे आणि त्यांना ते झाडाचे अडथळा होतो, तर म्हणून त्यांनी रीतसर अर्ज देऊन जे काही आहे डॉक्युमेंट्स सर्व जोडून त्यांनी आमच्याकडे अर्ज केला आणि त्यांचे पेपर्स पाहून त्यांचे पेपर्स सगळे योग्य वाटले, योग्य आहेच ते, आणि आम्ही त्यांना परमिशन दिली.
बऱ्याचशा तिथं खसऱ्या करण्याच्या बाबतीत अर्ज केलेले होते, पण तत्कालीन जे काही वनाधिकारी होते त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांचा वावर आणि वनसदृश्य असल्याकारणाने त्या परवानग्या नाकारण्यात आलेल्या होत्या. परंतु आताचे जे वनपरिक्षेत्राधिकारी अफगाण साहेब आहेत यांनी कुठेतरी त्या मागील अधिकाऱ्यांचा नाकारण्यात आलेला होता जो विचार न करता हेतुपुरस्सर त्यांना वृक्षतोडीचा आदेश दिला आणि तिथे जवळपास 800 ते 900 झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे.